नमस्कार, आज आपण लेक्चरमध्ये पाहणार आहोत मवाळ काळ, तसंच मवाळ काळामध्ये मवाळांची विचारसरणी व मवाळ नेत्यांची कार्यपद्धती नक्की कशी होती ते आपण यामध्ये पाहूया. तर पहा, मवाळ काळ आणि मवाळ नेत्यांची कार्यपद्धती. तर मवाळ काळ हा 1885 ते 1905 हा काळ जो असतो आहे काँग्रेसचा, राष्ट्रीय काँग्रेसचा, हा मवाळ काळ म्हणून ओळखला जातो. यामध्ये मवाळ नेत्याची भूमिका कशी होती ते आपण पाहूया. तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या प्रारंभीच्या काळामध्ये ज्या नेत्यांच्या हातात काँग्रेसची सूत्र होती त्या नेत्यांची विचारसरणी, तत्वप्रणाली व कार्यपद्धतीवरून त्या नेत्यांच्या गटालाच मवाळ गट किंवा नेमस्त गट म्हणून ओळखलं जायचं. 1905 पर्यंत, 1885 ते 1905 या काळापर्यंत जवळजवळ 20 वर्ष काँग्रेसची सूत्र ह्या मवाळ नेत्यांच्या हातामध्ये होती. म्हणूनच 1885 ते 1905 हा काँग्रेसचा पहिला कालखंड जो आहे तो मवाळांचा कालखंड म्हणून आधुनिक भारताच्या इतिहासामध्ये ओळखला जातो. आता या मवाळ नेत्यांची विचारपद्धती आणि कार्यपद्धती नक्की काय होती? तर उदारमतवादी विचार हे सगळ्यात महत्त्वाचे. या सगळ्या जे मवाळ नेते सगळ्यांचे विचार हे उदारमतवादी होते. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या स्थापनेपासूनच ह्या उदारमतवादी नेते असणाऱ्या किंवा विचार असणाऱ्या ह्या नेत्यांच्या हातामध्ये ह्या काँग्रेसची सूत्र होती. ब्रिटिशांचं शासन हे भारतासाठी वरदान आहे असं ह्या नेत्यांना वाटायचं, की ब्रिटिशांचं शासन हे भारतासाठी एक वरदानच आहे असं या नेत्यांना वाटायचं. या नेत्यांमध्ये न्यायाधीश महादेव गोविंद रानडे, गोपाळकृष्ण गोखले, फिरोजशाह मेहता, दादाभाई नौरोजी, सुरेंद्रनाथ बॅनर्जी, उमेशचंद्र बॅनर्जी, A.O. Hume, Cotton या भारतीय नेत्यांचे विचार उदारमतवादी होते. या सर्व व्यक्ती आंग्ल विद्या विभूषित असल्यामुळे त्यांच्यावर पाश्चात्य शिक्षण आणि संस्कृतीचा प्रभाव पडला होता. यांच्या सर्व व्यक्तींवर, ह्या मवाळ नेत्यांवर, त्यांच्यावर पाश्चात्य शिक्षण आणि तेथील संस्कृतीचा प्रभाव होता. त्यामुळे ब्रिटिशांच्या सहकार्याशिवाय भारताचा विकास होणार नाही किंवा विकास होणंच कठीण आहे अशी या नेत्यांची पक्की समजूत झालेली होती. म्हणूनच या नेत्यांचा इंग्रजांची न्यायप्रियता व उदारता यावर गाढ विश्वास होता.
सातत्याने त्याच मागण्यांचा पुनरुच्चार करायचा मवाळ नेते, की जे मागण्या केल्यात आपण त्याच मागण्या पुन्हा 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 करत राहणं. 1885 पासून पहिल्या अधिवेशनामध्ये ज्या मागण्या ब्रिटिश सरकारला काँग्रेसनं दिल्या होत्या त्याच मागण्या प्रत्येक वर्षाच्या अधिवेशनात जवळजवळ 1905 पर्यंत राष्ट्रीय काँग्रेसनं आणि ह्या मवाळ नेत्यांच्या कार्यपद्धतीनं केलेल्या आपल्याला दिसून येतात. इंग्रज हे न्यायप्रिय असं यांना आधीपासूनच वाटत होतं, त्यामुळे कधी ना कधीतरी आपल्या मागण्या इंग्रज मान्य करतीलच असं यांना वाटायचं आणि यांचा त्यांचा इंग्रजांवर विश्वास होता या मवाळ नेत्यांचा. त्यामुळे त्यांनी आपल्या मागण्यांसाठी सरकारला कधीच वेठीस धरलं नाही. आपल्या मागण्या मंजूर करण्यासाठी मवाळांनी सरकारला तर वेठीस धरलं नाही आणि क्रांतिकारी मार्गांचा तर अवलंब करणं ही त्यावरूनही लांबची दूरची गोष्ट होती. त्यांनी कायम सनदशीर मार्गांचाच अवलंब केलेला आपल्याला दिसतो. अर्ज, विनंत्या, शिष्टमंडळावर यांचा भर होता. काँग्रेसला सरकार विरोधात उघड विरोधाची किंवा क्रांतिकारी भूमिका घेणं यांच्यामुळे अशक्य झालं होतं. कारण जर त्या काळात जरी काँग्रेसनं ही क्रांतिकारी भूमिका घेतली असती तर काँग्रेसचाच सरकारनं नायनाट करून टाकला असता अशी यांना भीती होती, तसं असेलही. म्हणूनच काँग्रेसच्या प्रारंभीच्या काळातील नेत्यांनी उदारमतवादी धोरणाचा पुरस्कार केला आणि केवळ याच धोरणांमुळे त्यांच्या मागण्या लवकर मंजूर होऊ शकल्या नाहीत. ब्रिटिश राजसत्तेशी एकनिष्ठ. सुरुवातीच्या काळामध्ये जेव्हा काँग्रेस स्थापन झाली त्यावेळेस काँग्रेसची विचारसरणी ही ब्रिटिश राजसत्तेची एकनिष्ठता, ब्रिटिश साम्राज्याशी अतूट निकटचे संबंध या दोन तत्वांवर आधारित असलेले आपल्याला दिसून येते. काँग्रेसचे जे आंग्ल विद्याविभूषित असलेले जे सदस्य होते त्यांच्यावर, या मवाळ नेत्यांवर James Mill, Herbert Spencer, John Bright या विचारवंतांच्या उदारमतवादी विचारसरणीमुळे हे नेते भारावलेले होते. म्हणूनच त्यांचा ब्रिटिशांच्या उदारमतवादी धोरणावर व न्यायप्रियतेवर गाढ विश्वास होता. त्यामुळे हे काँग्रेसचे उदारमतवादी नेते ब्रिटिश प्रशासनाशी एकनिष्ठ होते. ब्रिटिशांचं सरकार हे भारतासाठी एक प्रकारचं वरदानच आहे असं त्यांना वाटत होतं. म्हणून ब्रिटिशांच्या चुकांकडे उदार भावनाने पाहण्याची दृष्टी काँग्रेसच्या नेत्यांची होती. मवाळवादी नेत्यांचे विचार हे ब्रिटिशांप्रती एकनिष्ठ राहावे असेच होते. त्यामुळे प्रारंभीच्या काळातली काँग्रेस ही ब्रिटिश राजघराण्याशी किंवा शासनाशी एकनिष्ठ राहिलेली आपल्याला दिसून येते. ब्रिटिशांच्या चुकाचं समर्थन करताना एक भारतीय काँग्रेसचे नेते काय म्हणत, तर ते म्हणत असत, ब्रिटिशांना भारतातील असलेल्या समस्या आणि प्रश्नांचं ज्ञान नसल्यामुळे त्यांच्या हातून चुका होणार हे निश्चित आहे. त्यामुळे आपण त्यांना आपल्या देशातील समस्या व प्रश्नांची माहिती, त्या प्रश्नाचं स्वरूप समजावून जर सांगितलं तर ब्रिटिश आपल्या लोकशाही स्वभावानुसार ते प्रश्न व समस्या सोडवण्याचा निश्चित प्रयत्न करतील, यात शंका नाही, असे या नेत्यांचे विचार येतील. अजून ते म्हणत, भारत हे ब्रिटिशांना नवीन असल्यामुळं त्यांना या देशाची माहिती नाही, म्हणून आपल्या देशातील सर्व माहिती ब्रिटिशांना आपण करून दिली पाहिजे आणि भारतीय पुढाऱ्यांनी ब्रिटिशांनी आपला देश सोडून जावं असं यांना कधीही वाटलं नाही. ब्रिटन आणि भारताचा अतूट संबंध असल्याचे त्यांचं मत तयार झालं, त्यामुळं त्यांना असं वाटणं हे साहजिकच होतं. ब्रिटिशांच्या न्यायबुद्धीवर विश्वास. ब्रिटन ही लोकशाहीची जननी असं भारतीय नेत्यांचं स्पष्ट मत होतं त्या काळातल्या. त्या नेत्यांपैकी काहींनी ब्रिटनला वास्तव्य केलं होतं, त्यामुळे तेथील लोकशाही तत्वप्रणालीचा प्रत्यक्ष अनुभव त्यांनी घेतला होता. त्यामुळे ब्रिटन आणि ब्रिटनच्या लोकशाही तत्वप्रणालीवर त्यांची श्रद्धा होती. भारतात प्रातिनिधिक शासन पद्धती स्थापन व्हावी अशी काँग्रेसची मनोमन इच्छा होती. व्हिक्टोरिया राणीनं 1858 साली केलेल्या जाहीरनाम्यातील आश्वासनावर मवाळांचा विश्वास होता. तसंच 1909 मध्ये पुणे येथील सभेतील भाषणात गोपाळकृष्ण गोखले काय म्हणतात पहा, भारतात शांतता व सुव्यवस्था प्रस्थापित करण्याचं काम फक्त इंग्रज लोकच करू शकतात. आपले सामाजिक व आर्थिक जीवन हे ब्रिटिश शासनावरील निष्ठेवर अवलंबून आहे. देशाची प्रगती व सर्वांगीण विकास इंग्रजांशिवाय शक्य नाही. म्हणून ब्रिटिश लोक भारतात असणे आपल्यासाठी आवश्यक तर आहेच, परंतु देशासाठी ते एक वरदान आहे. इंग्रज परकीय असल्यामुळे आपल्या देशातील समस्यांचे स्वरूप त्यांना माहीत नसल्यामुळे त्यांच्याकडून चुका होतात. त्यामुळे आपण त्यांना भारतीय भारतातील समस्यांचे स्वरूप समजावून सांगितले पाहिजे, असं गोपाळकृष्ण गोखले यांचं म्हणणं होतं. त्यांनी 1909 मध्ये पुणे येथे सभा झाली त्याच्यामध्ये ते मांडलं होतं. सुरेंद्रनाथ बॅनर्जी काय म्हणतात, ब्रिटनच्या न्यायप्रियतेवर उदारमत आणि उदारमतवादावर आमचा गाढ विश्वास असून ते आमचे मार्गदर्शक आहेत. जगात श्रेष्ठ असलेली ब्रिटनची संसद जगातील संसदेची जननी असून तिच्याबद्दल आम्हाला आदर आहे. ब्रिटनची संस्कृती जगात श्रेष्ठ असून ती भारतासाठी आशीर्वाद आणि वरदान आहे. तसंच फिरोजशहा मेहता हे काय म्हणतात, इंग्रज हे न्यायप्रिय आहेत याबद्दल आम्हाला मुळीच शंका नाही, म्हणूनच ते काँग्रेसच्या मागण्यांचा प्रेमपूर्वक आदराने विचार करतील. इंग्रजांशिवाय आपला विकास होणं शक्य नाही.
असा विचार काँग्रेसच्या नेत्यांचा असल्यामुळं, त्यांच्या न्यायप्रियतेवर विश्वास असल्यामुळं ब्रिटिशांचं साम्राज्य उलथून टाकण्याचा विचार कदापिही भारतीयांच्या डोक्यात येणं शक्य नव्हतं. सनदशीर मार्गावर विश्वास. काँग्रेसनं आपल्या राजकीय, सामाजिक व आर्थिक सुधारणांच्या मागण्या या सनदशीर मार्गाने सरकारपुढे ठेवल्या. ब्रिटिश राजवटीच्या छायेखाली राहूनच देशाचा विकास होईल, त्यासाठी भारताच्या भवितव्यांच्या दृष्टिकोनातून विचार केल्यास ब्रिटिश शासनच हितकारक असल्याची त्यांची धारणा होती. त्याबरोबरच काँग्रेसच्या अधिवेशनात सर्वानुमते पास केलेले ठराव निवेदनात व अर्ज विनंत्यांच्या स्वरूपात ब्रिटिश शासनाकडे विचारविनिमयासाठी पाठवले जात असत. अर्जातील सर्व मागण्या मवाळ आणि सौम्य शब्दात मांडल्या जात असत. या सर्व मागण्या सनदशीर मार्गानच सरकारपुढे ठेवण्याची नेत्यांची कार्यप्रणाली होती. आपल्यावरील अन्याय दूर करण्यासाठी व आपल्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी आपण क्रांतिकारी मार्गांचा अवलंब केला तर राज्यकर्ते दुखावले जातील, परिणामी देशाचं अहित होऊन विकासाचा मार्ग खुंटेल असं या नेत्यांचं प्रामाणिक मत असल्यामुळं त्यांनी आपल्या मागण्या ह्या सनदशीर मार्गानेच शासनापुढे मांडण्यासाठी अर्ज, विनंत्या, निवेदन, स्मरणपत्रे, प्रस्ताव, शिष्टमंडळे, प्रार्थनापत्रे, सार्वजनिक भाषणे या मार्गांचा वापर केला. आपण ब्रिटिश संसदेचे सदस्य, अधिकारी वर्गाशी संपर्क साधून भारताच्या समस्यांच्या प्रश्नावर संसदेचं लक्ष केंद्रित केलं पाहिजे असं त्यांना वाटायचं आणि त्यानुसार ब्रिटिश ते समस्या सोडवतील असाही त्यांचा गाढ विश्वास होता. विनंती आणि प्रयत्न करणे हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची कार्यप्रणाली होऊन गेली होती. क्रमाक्रमाने होणाऱ्या सुधारणांवर विश्वास होता त्यांचा. काँग्रेसच्या उदारमतवादी नेत्यांना भारतात होणाऱ्या सुधारणा ह्या एकाच वेळी व्हाव्यात असं कधीच वाटलं नाही. ब्रिटिशांनी आपला भारत देश सोडून निघून जावं असं या नेत्यांना कधीही वाटत नसल्यामुळे ब्रिटन व भारत यांचे संबंध अतूट आहेत असा समज असल्यामुळे नेत्यांनी कधीही ब्रिटिश शासनापुढे स्वराज्य किंवा स्वशासनाची मागणी केलेली आपल्याला दिसत नाही किंवा त्यांनी केलीही नाही. तसेच स्वराज्याच्या कल्पनेचा विचार सुद्धा या नेत्यांच्या मनात कधी आला नाही. मवाळ नेत्यांची विचारसरणी अजून सांगता येईल आपल्याला. सनदशीर मार्गानेच राजकीय अधिकाराची प्राप्ती, ब्रिटिश नोकरशाही ही प्रमुख अडचण असं त्यांना वाटायचं की ब्रिटिशांचं धोरण चांगलं आहे पण नोकर तसं राबवत नाहीत. ब्रिटिश राज्यामुळेच भारताचा विकास होऊ शकतो, ब्रिटिश राजवटीमुळेच भारतीयांचं कल्याण होऊ शकतं, अशी या मवाळ विचार नेत्यांची विचारसरणी असल्यामुळं त्या 20 वर्षाचा कालखंड हा 1885 ते 1905 हा काळ मवाळ कालखंड म्हणूनच ओळखला जातो आणि त्यांच्या ह्या कार्यपद्धतीनुसारच हा कालखंडात काँग्रेसची कार्यपद्धती आपल्याला दिसून येते. धन्यवाद.